इंद्रधनुष्य. पाऊस रिमझिम श्रावणात हा, इंद्रधनुष्य आकाशी महा. कमानदार छान रंगीबेरंगी, चित्र काढले हे कुणी पहा. सूर्यकिरण सोनेरी हे, चमचमती पावसात आहा. ऊन पावसात सप्तरंगी, खेळ खेळतो निसर्ग हा. भरले रंग कमानीत या, तांबडा नारंगी पिवळा हिरवा. खुलून उठले चित्र देखणे, भरून निळा जांभळा पारवा. सात रंग हे इंद्रधनूचे, मनास भुलवी सुखवी जीवा. आपणही सारे इंद्रधनुसम, जगण्या देऊ अर्थ नवा, जगण्या देऊ अर्थ नवा.